प्रचारासाठी अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत आणि नाशिकच्या प्रभाग क्रमांक 9 मधून भाजपचे हे सगळे उमेदवार जे आहेत ते आता प्रचाराला बाहेर पडलेले आहेत. दिनकर पाटील, अमोल पाटील हे स्वतः आपल्या प्रभागामध्ये फिरतायत, हात जोडतायत, लोकांना आवाहन करतायत की उद्या परवाच्या होणाऱ्या निवडणुकीत त्यांना मतदान द्यावं. गेल्या काही दिवसांपासून सातत्यानं घरोघरी जाऊन प्रचार सुरू आहे, रॅलीज सुरू आहेत आणि आजचा हा शेवटचा दिवस. अण्णा, आत्ता काही तास शिल्लक राहिलेले आहेत प्रचारासाठी, आपण कसं नियोजन करताय?
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री गिरीशभाऊ महाजन, आमच्या मतदारसंघाच्या <coughs> आमदार सीमाताई हिरे यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक 9मधून अ गटातून भारतीताई दिवरे, ब गटातून मी दिनकर पाटील, क गटातून संगीताताई गोटेकर, ड गटातून Amol Patil. आणि आम्हाला आपण बघितला प्रचंड असा प्रतिसाद, 3 किलोमीटरच्या पेक्षा जास्त लाईन आहे. आणि हे सगळे माझ्या कुटुंबातील परिवारातील आमच्यावर विश्वास ठेवून ही सर्व माझ्या माता भगिनी आमच्यावर आम्हाला 1992पासून या भागामध्ये निवडून देतात. आणि आजही आपण बघितला प्रचंड असा प्रतिसाद. आणि खरं तर देवेंद्र भाऊंवर लाडक्या बहिणींचा पण खूप विश्वास आहे. आमच्या या भागामध्ये खूप मोठं काम आहे, आम्ही यांच्या सुखदुःखात असतो, त्यामुळे आमचा विजय पक्का. महाराष्ट्रात 1 नंबर मताने 29 महापालिकांमध्ये एक मताने आम्ही भारतीय जनता पार्टीमुळे, आमच्या कामामुळे आणि देवेंद्र भाऊंच्या लाडक्या बहीणमुळे आम्ही विजयी होणार 100%.
अनेक वर्ष आपण या भागाचं प्रतिनिधित्व करता आहात, प्रत्येक लोकांकडे आपण सुखदुःखात असतात असं इथले मतदार सांगतायत. आजचे पुढचे काही तास आपण काय आवाहन करताय लोकांना?
माझ्या बंधू भगिनींना, मतदारांना विनंती करेल की आमची निशाणी कमळ आहे. भारतीय जनता पार्टीचे आम्ही अधिकृत उमेदवार आहोत. पॅनल टू पॅनल 4 मतदान आम्हाला करावं आणि प्रचंड बहुमताने विजय करावं. आपल्याला विकास करायचा आहे, नाशिक शहर गुन्हेगारी मुक्त करायचं आहे. त्यासाठी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचे हात बळकट करायचे आहे आणि 100 प्लसचा जो नारा आहे तो देवाभाऊंच्यामुळे 100% होणार आहे.
देवदर्शन आपण करून आला आहात, आज शेवटचा दिवस आहे.
श्री चक्रधर स्वामींचं देवदर्शन आणि श्री स्वामी समर्थांचं देवदर्शन आशीर्वाद घेऊन आम्ही चारही उमेदवार आज ही मोठी भव्य अशी रॅली या ठिकाणी निघालेली आहे.
अमोल, आतापर्यंत अण्णांच्या अनेक निवडणुकांचं प्लॅनिंग तुम्ही करत होतात, यावेळेला स्वतः तुम्ही मैदानात आहात.
खऱ्या अर्थाने गेल्या 10-12 वर्षापासून या भागाचं नेतृत्व 1992पासून दिनकर अण्णा पाटील, लता काकू पाटील हे नागरिकांच्या जनता जनता मायबापांच्या आशीर्वादामुळे करत आहे. आणि तो काम करत असताना मी गेल्या 12-13 वर्षापासून माझ्या आईवडिलांसोबत या जनता जनार्दनासोबत काम करतो आहे ग्राउंड फील्डवरती. आणि जनतेला काय हवं आहे काय नाही त्या पूर्णपणे झिरो ग्राउंडला जाऊन मी काम बघतो आहे. म्हणून आज ही जी काही निवडणूक आहे त्या ठिकाणी आम्ही विकास कामाच्या जोरावरती त्या ठिकाणी सामोरं जात आहे.
तरुण उमेदवारांपैकी तुम्ही एक उमेदवार आहात, किती आव्हान असतं अशा पद्धतीनं रॅली आणि अशा पद्धतीनं प्रचार सभा?
खरं तर दादा की आपण बघितलं कोविडच्या पॅन्डेमिकमध्ये आम्ही 30,000 घरांपर्यंत भाजीपाला वाटप असेल, त्यानंतर अँटीजन RT-PCR test असेल, वॅक्सिन असतील, भारतीय जनता युवा मोर्चाच्या माध्यमातून आयुष्यमान योजना, ई श्रम कार्ड अनेक उपक्रम हे नागरिकांमध्ये पोहोचवले. त्या ठिकाणी माझी एक युवा ऊर्जा फाउंडेशन ही एक NGO आहे, त्याच्यामध्ये आपण ॲम्ब्युलन्स असेल, व्यंकुटर्स असेल, आईस बॉक्स असेल, सर्व मोफत सेवा त्या ठिकाणी देत असतो. मला वाटतं नागरिक सुज्ञ आहेत, त्यांना कळतं कोण सुखादुखात असतं, कोण विकास कामांच्या करत असतं. नागरिकांसाठी मूलभूत सुविधा देण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. म्हणून येत्या 15 तारखेला आमच्या प्रभागाचे चारही उमेदवार भारती रवींद्र धिवरे, दिनकर अण्णा पाटील, संगीता बाळासाहेब घोटेकर, मी स्वतः अमोल दिनकर पाटील, आम्हाला प्रचंड बहुमतांनी नागरिक कमळचं बटन दाबून विजय करतील याच्यातील मात्र शंका नाही.
आपण बघतोय की दिनकर पाटील आणि त्यांचे पुत्र अमोल पाटील हे या ठिकाणी रॅली करतायत. अवघे काही तास शिल्लक राहिलेले आहेत प्रचार संपायला आणि गेल्या काही दिवसांपासून संपूर्ण राज्याचं लक्ष ज्या नाशिकच्या प्रभागावर लागलेलं आहे त्या दिनकर पाटील आणि अमोल पाटील यांच्या या प्रभागामध्ये आज रॅली सुरू आहे. पुढच्या 2 दिवसांनंतर ज्यावेळेला निकाल येतील त्यावेळेला काय चित्र असेल हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र सातत्यानं गेल्या काही वर्षांपासून इथलं प्रतिनिधित्व करणारे दिनकर पाटील हे शेवटच्या प्रचाराच्या काही तासांमध्ये लोकांना आवाहन करत असल्याचं बघायला मिळत आहे. कॅमेरा पर्सन आकाश येवलेसह मी चंदन पूजाधिकारी, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.